नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study Masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण एक ऑक्टोंबरचे चालू घडामोडीचे काही प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आला होता? तर हा आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीस दुबई येथे आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न, आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये सर्व सर्वोत्कृष्ट अभिनेताचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर शाहरुख खान यांना आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर राणी मुखर्जी यांना आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर विधू विनोद चोप्रा यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकचा पुरस्कार आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीस चित्रपटसृष्टीत पंचवीस वर्षे पूर्ण केल्याबद्दल कोणाला अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे? तर करण जोहर यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या जिल्ह्यातील कर्दे गावाला कृषी पर्यटन श्रेणीत सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यातील कर्दे गावाला कृषी पर्यटन श्रेणीत सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात पहिली ॲडव्होकेट अकॅडमी साकारण्यात येत आहे? तर महाराष्ट्र राज्यात पहिली ॲडव्होकेट अकॅडमी साकारण्यात येत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जागतिक हृदय दिन कधी साजरा करण्यात येतो? तर जागतिक हृदय दिन हा एकोणतीस सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन नागपूर येथे कर करण्यात आले आहे. त्यानंतर नागपूर येथे कोणाच्या हस्ते ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर नितीन गडकरी यांच्या हस्ते नागपूर येथे ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन करण्यात आले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर ॲनिमल या चित्रपटाला मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, I S S F जागतिक कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पुरुष आणि महिला नेमबाजांनी नेमबाजांनी दहा मीटर एअर रायफल प्रकारात कोणते पदक जिंकले आहे? तर यांनी सुवर्णपदक जिंकलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, I S S F जागतिक कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशात सुरू आहे? तर ही स्पर्धा पेरू या राज या देशात सुरू आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, बी सी सी आयने नव्याने उभारण्यात आलेल्या राष्ट्रीय क्रीडा संकुलनाचे उद्घाटन कोठे केले आहे? तर याचे उद्घाटन बंगळुरू येथे केलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जागतिक हृदय दिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? तर जागतिक हृदय दिन दोन हजार चोवीसची थीम आहे यूज हार्ट फॉर ॲक्शन. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकतेच Best Heritage Tourism Village Award दोन हजार चोवीस मिळालेले अँड्रा कोणत्या राज्यात आहे? तर हे गाव मणिपूर या राज्यात आहे. त्यांना बेस्ट हेरिटेज टुरिझम विलेज अवॉर्डने दोन हजार चोवीसमध्ये सन्मानित केलेले आहे. त्या गावाचे नाव आहे आंड्रा. त्यानंतर पुढचा प्रश्न, अलीकडेच भारतीय कला महोत्सवच्या पहिल्या आवृत्तीचे उद्घाटन कोठे झाले आहे? तर हे उद्घाटन सिकंदराबाद येथे झालेले आहे. भारतीय कला महोत्सवचे पहिल्या आवृत्तीचे उद्घाटन सिकंदराबाद येथे झालेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अलीकडेच भात बातमीत उल्लेख केलेले थ्री गॉर्जेस धरण चीनमधील कोणत्या नदीवर आहे? तर हे धरण यांगसी नदीवर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अलीकडेच प्रतिष्ठित दोन हजार चोवीस शास्त्रा रामानुजन पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर हा पुरस्कार अलेक्झांडर डन यांना प्रदान करण्यात आलेला आहे. प्रतिष्ठित दोन हजार चोवीस शास्त्रा रामानुजन पुरस्कार अलेक्झांडर डन यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह गॅलेक्टिक न्यूक्ली एजीएन अलीकडे संशोधनात ठळक झालेले कोणत्या प्रकारच्या खगोलीय वस्तूमध्ये आढळतात? तर हे बटू आकाशगंगामध्ये आढळतात. ॲक्टिव्ह गॅलेक्टिक न्यूक्लिक एजीएन अलीकडे संशोधनात ठळक झालेले बटू आकाशगंगा प्रकाराच्या खगोलीय वस्तूमध्ये आढळतात. त्यानंतर आजच्या वेळेचा टेस्ट क्वेश्चन आहे, ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कुठे करण्यात आले आहे? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.